हॅलो फ्रेंड्स, कसे आहेत तुम्ही? मस्त ना, मजेत ना? मी पण मस्तच आहे. तर सर्वप्रथम स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवर. तर मी आले होते माहेरी भाऊबीजेसाठी आणि भाऊबीजेला आल्यावरती इकडं आले म्हटल्यावर कुठं कुठंतरी फिरायचा प्लॅन असतोच. तर माझ्या भावाने केला होता श्रीवर्धनचा प्लॅन, पण मला काही श्रीवर्धनला जायचं नव्हतं. म्हणजे जायचं नव्हतं म्हणजे असं नाही, पण सगळ्यांचा मूड असला, सगळे छान असं तयार असले तर जायला मजा येते. पण एक चालला आहे वांग्याला, एक चाललं आहे शेंग्याला, एक चाललं आहे वडाला, असं असल्यामुळं मग काय श्रीवर्धनचा प्लॅन कॅन्सल केला. तरी पण मी घाईघाईमध्ये मग जाऊ दे, भावाचा मूड खराब नाही व्हावा म्हणून मी बॅग पण भरली होती. पण नंतर ना मग अजून मला कळलं की नाहीच आहे कोणाचा मूड जायसाठी ना, आपण काय जायचं नाही, एकटीनं एकटीनं मजा करायची, म्हणून मग मी पण कॅन्सल केला ना. मग जिथं मम्मी वगैरे तयार होईल असा ठिकाण निवडलं, ते म्हणजे बालाजी, श्रीप्रती बालाजी. आणि ते निवडलं म्हणजे तिकडेच कोणतं गाव आहे ते, शिरपूर का काहीतरी असं गाव आहे. तर तिथे माझ्या आत्याची मुलगी असते. तर ती लगेच तयार झाली. त्याच्या अगोदर ती तयार होत नव्हती की मला यायचं नाही आहे, कुठंच नाही यायचं आहे. पहिल्यांदा आळंदीला जाऊ म्हटली, पण मग माझा काही आळंदीला जायचा मूड नव्हता, कारण की आळंदीला मी दोनदा आधीच जाऊन आले होते. तसंही बालाजीलाही मी आधीही दोन तीनदा जाऊन आले होते. पण म्हटलं आता तिकडे आत्याच्या मुलीच्या घरी मी कधी गेले नव्हते, म्हणून मग तिकडची तयारी केली आणि आम्ही मग तिकडे जायसाठी निघालो. आणि मम्मी पण एका झटक्यात तयार झाली. अगोदर आळंदीला जाऊ म्हणत होती आणि मी आळंदीला नको म्हणत होते. मी श्रीवर्धनला पण म्हणत होते, पण ती नको म्हणत होती. मग तिच्या मनाचा हे ठरवल्यावर ती लगेच एका झटक्यात तयार झाली आणि आम्ही मग मस्त तयार वगैरे झालो. साडी वगैरे घातली आणि छानपैकी. तर आता समोर बसण्याचा माझा प्लॅन होता, पण प्रत्येक वेळी ह्याची सीट ती रिझर्व्ह असते. कुठेही जायचं असलं तरी ह्यालाच समोर बसायचं असतं, याला मागं बसायची खूप ॲलर्जी आहे. तर कुठेही जायचं म्हटलं तर साहेब समोरच असतात. मग आपलं ओळखीचा माणूस असू दे ना बिनओळखीचा माणूस असू दे, मग काय बसायचं म्हणजे बसायचंच. आता आम्ही कुठं मागच्या वेळेस रायगडला गेलो होतो ना, तिथंसुद्धा दुसरी जोडी होती आमच्यासोबत, पण त्याला समोरच बसायचं होतं. शेवटी त्यांनी आपला मुलगा मागे त्यांच्या मिसेसकडे दिला आणि ह्या साहेबाला धरून बसले, कारण की कसं काही पर्यायच नव्हता. त्याच्यामुळे साहेब समोर बसले आणि त्यांनी आपला मुलगा त्यांच्या मिसेसकडे दिला, तू पकड बाई, मी याला धरतो म्हणून. आणि साहेब मग मस्तपैकी पुढे बसले. तर प्रत्येक वेळी गावाला जा म्हणा, कुठं फिरायला जा म्हटलं तरी ह्याची ती सीट रिझर्व असतेच म्हणजे असतेच, याला समोरच बसायचं असतं. तर मस्तपैकी आम्ही तयार वगैरे झालो आणि आता निघालो. पाऊस तर काय दिवाळीमध्ये पावसाळा सुरू होता, झिमझिम पाऊस सुरू होतं. आणि मग नंतर दादू समोर असा उभा राहिला आणि ह्या मॅडमला मी धरलं. बघा ना लाडूबाई, या पोरीची एक कमालच आहे. हिची आई जाते दिवसभर कामाला, म्हणजे सकाळी ती 11 वाजता गेली की रात्रीची 11 वाजता येते, पण पोरगी न रडता राहते म्हणल्यावर कमालच म्हणायला काही हरकत नाही पोरीची.
तर छान राहते, म्हणजे तिच्या वयाच्या मानानं ती छान राहते घरी, रडत नाही काही नाही. आणि माझी आई तिला सांभाळते पण छान. तर आईचा मूड थोडा ऑफच होता, कारण की आमचं हो नाही हो नाही चालू असल्यामुळं तिचा म्हणजे मूड नव्हता असा नाही होता, मूड चांगलाच, पण कसं थोडंसं दाखवायचं ना की नाही मी फुगली म्हणून. तर आता गाडी सुरू झाली आणि हिच्या जांभया सुरू झाल्या, पण ही काही झोपली नाही. शेवट शेवट नंतर पोचताना थोडंफार तिनं झोपून घेतलं होतं, पण मस्त मग गाडी वगैरे सुरू झाली आणि आम्ही निघालो. नशीब आम्हाला ट्रॅफिक वगैरे काही तेवढं मिळालं नाही. ट्रॅफिक न मिळाल्यामुळे मग आमचा प्रवास पण छान झाला. म्हणजे कुठं थांबायची काही गरजही नाही वाटली आणि कुठं अडथळा पण नाही आला. त्याच्यामुळं मग मस्त पण चालू. आणि कसं पाऊस पण झिमूट झिमूट चालू होता, त्याच्यामुळे उलट्या वगैरे काही असं नाही, म्हणजे गाडी तापली नव्हती, गाडी थंडच होती. पहा ना नटूबाई किती छान हसती. तर निघालो मग आम्ही परत. पहिल्यांदा परत शिर्डीला जायचं होतं आणि तिथून मग दर्शन घेऊन नारायणपूरला जाऊन नंतर ना मग आत्याच्या मुलीच्या घरी जायचं होतं. तिने जेवण वगैरे करून ठेवलं होतं. तर वातावरण पण इतकं मस्त होतं, म्हणजे पाऊसही चालू होता, वरून धुकंही चालू होते, धुकंही दिसत होते आणि हिरवं हिरवं सगळीकडे डोंगर दऱ्या. म्हणजे पुण्यामध्ये अजूनही डोंगर वाचलेले आहेत हे नक्की आश्चर्याचीच गोष्ट आहे म्हणायला हरकत नाही. तर चालू होता असा प्रवास हा. आणि कात्रजच्या पुढचे जे घाट आहेत ते पाहण्यालायक इतके सुंदर सुंदर घाट होते की कमालच. म्हणजे आता मी भरपूर दिवसांनी पुण्यात आली आहे आणि भरपूर दिवसांनी मी ह्या रस्त्याने चालले आहे आणि हे असं वातावरण दिसत आहे, तर खूप छान वाटत होतं. आणि त्यातल्या त्यात काय मोसम एवढा चांगला म्हणल्यावर अरिजित सिंगचे गाणे सोडायचे का, म्हणून मस्तपैकी अरिजित सिंगचे गाणे चालू केले. त्याचा आवाज तर काय सांगूच नको, लाजवाब. म्हणजे आत्ताच्या पिढीमधला, जसं आधीच्या पिढीमध्ये रफीदा असे वगैरे होते, लता मंगेशकर असे गायक जे होते, तर आत्ताच्या आमच्या पिढीमध्ये अरिजित सिंग कमालच आहे त्या माणसाची. कुठलंही गाणं असू द्या, एक नंबर गाणं. आणि म्हणजे अशा वातावरणामध्ये त्याचे गाणे ऐकायचे म्हणजे भारीच. तर पुढे जाऊन मग हा कात्रजचा घाटामध्ये हा टर्नर लागला. म्हणजे बघा ना किती सुंदर आहे. तुम्ही पुण्यातले असाल, पुण्यातनं बघत असाल तर हा जर बघितला असाल तर नक्कीच पुण्यातल्या माणसाने बघितलं नाही असं होणार नाही. तर इतका भारी टर्नल आहे हा. इथे ना साईडला थांबायसाठी पण सोय केलेली आहे. इथे साईडला आपण जर रेस्ट घेतो म्हटलं तर थांबू पण शकतो, अशी सोय पण केलेली आहे. आणि जाताना हो का येताना आहे की लाईटसुद्धा गेली होती याची, अंधार पडला होता छान. तर असो, मग आमची ओवी तर घाबरलीच होती, अरे अचानकच कसं काय अंधार झाला. आणि आता जेव्हा लाईट म्हणजे समोर आलं आणि अचानकच उजेड दिसला, मग ती तिच्या मनामध्ये विचार करत असेल की अरे आत्ताच तर उजेड होता आणि इतक्यात कसं काय अंधार झाला.
तर चाललं होता असा प्रवास, खूप छान प्रवास सुरू होता आमचा. पुढे जाऊ.